नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Rayat warta. आज आपण एकोणचाळीस बीड लोकसभा च्या निवडणुकीच्या अनुषंगानं अपक्ष उमेदवार राजेंद्रजी होके पाटील यांची या ठिकाणी बेधडक मुलाखत घेणार आहोत. त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांची एकूण सामाजिक जीवन असेल, राजकीय असेल, या सर्व गोष्टीवर आपण उहापोह करणार आहोत. नमस्कार पाटील.
नमस्कार, जय शिवराय.
सर्वप्रथम तुम्ही आपल्या प्रेक्षकांना थोडक्यात आपला परिचय द्या.
मी राजेंद्र अच्युतराव होके, पाटील गल्ली, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. मी ऐक बीड लोकसभेसाठी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे व जनतेसमोर मी आज पंचवीस नंबरला मला टी व्ही चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळं राजकीय जीवन, सामाजिक जीवनात मी बरेच असे सामाजिक उपक्रम केलेले आहेत. राजकीय जीवनात कधी म राजकीय पक्षात कोणत्याही नव्हतो आणि नसणार आहे. पण आज मी अपक्ष म्हणून या बीड जिल्ह्यातल्या जनतेसमोर आज उभा आहे.
तर आपण आता बघता एकंदरीत राज्य असेल, देश पातळीवर असेल, एकूण ही राजकीय परिस्थिती आहे. कुठल्या आपल्याला राजकीय पक्षाचं नाव घ्यायचं नाही, तर हे एकूण जे राजकीय पक्ष आहेत हे खरंच जनतेच्या प्रश्नासाठी, आता आपण सामाजिक चळवळीत गेली सातत्याने वीस वर्ष झालं काम करत आहात, तर आपल्याला वाटतंय का की हे खरंच जनतेच्या प्रश्नासाठी निवडणूक लढत आहेत का आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी?
नाही, निश्चितच ते स्वतःच्या स्वार्थासाठीच लढत आहेत. कारण आपण बघितलं, राजकारण हे खासदारकी आमदारकी म्हणजे ह्या लोकांचा धंदा झालेला आहे. कुठतरी दहाच करोड रुपये घालते तर शे दोनशे कोटी रुपये काढते. तर ह्यांचा पुन्हा एकदा पडल्यानंतर बजरंग बाप्पा पाच वर्ष येत नाहीत किंवा पंकजाताई परत पडल्या त्या पाच वर्ष तिथे गेलेल्या नाहीत. त्यामुळे हे हे लोक निवडून आलं तरी बी विकास करीत नाहीत, पडल्यावर जनतेकडे बघत नाहीत. त्यांना फक्त त्यांना त्या मानपानासाठी उगा हे पदं फिदं पाहिजेत, कुठतरी भ्रष्टाचार करायचा आणि अमाप संपत्ती जमवायची. आपण बजरंग बाप्पाची पहिली परिस्थिती बघा कशी होती, तर पहिलं ह्याची बघा सर्व उमेदवाराची. हे फक्त ह्याचा राजकीय धंदा झालेला आहे. जनतेला भुलतापाला बळी पाडायचं, मी विकास करीन असं करीन म्हणून म्हणून नाही तर आज सगळी भीषण परिस्थिती बीड जिल्ह्यात आहे. रस्त्याची दुरवस्था सगळी, कोणत्याच खेड्यापाड्याने रस्ते नाहीत, सरकारी दवाखान्याचे हाल बेहाल आहेत, कुठं स्वच्छता नावाची गोष्ट नाही, आरोग्याचं तसंच आहे. शिक्षणामध्ये जिल्हा परिषद शाळा पडायला आल्या, जिल्हा परिषद शाळामध्ये कधीतरी दर्जा नाही, दहा पाच मुलं फक्त विद्यार्थी शिकतायत तिथं. म्हणजे कोणत्याच पाण्याचा प्रश्न आहे, दहा दहा पाच पाच किलोमीटरवरून पाणी प्यायला आणावं लागतं लोकांना. म्हणजे हे कुठतरी ह्या लोकांना फक्त भुलतापा द्यायच्या, मी विकास करीन मी विकास करीन आणि जनतेला बळी पडायच्या, आमिषाला बळी पडती जनता. ह्याच्यामुळे कुठतरी माझ्यासारखा सामान्य घरचं पोरगं आता हे प्रश्न सोडवण्यासाठी लोकसभेसाठी उभा आहे.
आता आपण एकंदरीत बघत आहात, एकंदरीत पंकजा मुंडे आहेत, त्यांच्यासोबत सत्तेमधले पाच आमदार आहेत, पूर्ण शासकीय यंत्रणा असेल किंवा सगळी सत्तेची यंत्रणा आहे. दुसरीकडे स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घेणारे बजरंग बाप्पा आहेत, त्यांच्याकडे दोन साखर कारखाने आहेत, पूर्ण महायुतीची यंत्रणा त्यांच्याकडे आहे, पंकजाताईकडे महाविकास आघाडीची यंत्रणा आहे. तर मग आपण अपक्ष उमेदवार आहात, मग यात आपल्याला आपला निभाव कसा लागणार किंवा जनतेने आपल्याला मत द्यावे असं कोणतं आव्हान आपण जनतेला कराल या ठिकाणी?
नाही नाही जनतेला, बीड जिल्ह्यातल्या जनतेलाच माझा परिचय, जिथं असं गाव नाही जिथं राजेंद्र होकेचं नाव नाही. कारण मी दरवेळेस शेतकऱ्याचे ऊसाचे बिलं असतील, ऊस घालण्यापासून सगळे आंदोलन मी केलेले आहेत. पंकजताईच्या कारखान्याला कुलूप ठोकलं, बजाजला बी कुलूप ठोकलं होतं शेतकऱ्याचे पैसे न दिल्यामुळे. त्यामुळं सगळ्या बीड शेतकऱ्याला माहिती माझं कामाची पद्धत कशी, एकदा हातात घेतलं मी सोडित नाही. आणि मराठा चळवळीत तर मी गेले पंचवीस वर्षाला काम करतोय. माझ्यावर कितीतरी गुन्हे दाखल आहेत. मी आत्ताच पाच सहा महिने फरार राहावं लागलं आम्हाला. तीन सात सारखे गुन्हे आमच्यावर जाणीवपूर्वक टाकले, आम्ही गुन्हा न करता बी, कारण कुठंतरी मराठा चळवळ त्यांना दाबायची होती. पण मराठा समाज असल्या खोट्या गुन्ह्याला भिवून आम्ही घरी बसणाऱ्यापैकी नाहीत. उद्या शेतकऱ्याचे प्रचंड प्रश्न आहेत, महिलाचे प्रश्न आहेत, छेडछाडीचे याचे. हे मग बीड जिल्ह्यातल्या जनतेला मी सांगू इच्छितो, आरोग्याचा प्रश्न असेल, पाण्याचा असेल, विजेचा असेल, सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न शेतकऱ्यांच्या विजेचा आहे. रात्री बारा आणि एकला लाईट येते, दिवसा लाईट शेतकऱ्याला पाहिजे. लोक रातचं पुन्हा ते करंट द्यावा लागायले, डुकराचा त्रास आहे शेतकऱ्याला प्रचंड प्रमाणात, पिकाची पिकं उद्ध्वस्त करते डुकराची एकदा टोळी आल्यावर. हरणाचा त्रास आहे काही भागात, एका साईडला हरणं तसेच करतात. म्हणजे हे कुठंतरी हे ज आमचं पीक उघड्यावर आहे, आमची संपत्ती, शेतकरी जगतंय ते उघड्या पिकावर, निसर्गाच्या जीवावर जगत होता. ते रोगराई वेगळीच होती ना, आता हे डुकराचा आणि हरणासारखा त्रास व्हायला, ह्याचा कुठंतरी सरकारने बंदोबस्त केला पाहिजे ना. तुम्ही शहरामध्ये कुत्रे जास्त झाले तर कुत्रे पकडायला माणसं धाडतात, मग तुम्ही डुकरं हे पकडायला माणसं धाडा, त्याला मारा, काही करा, पण आमच्या शेतकऱ्याचा त्रास कमी करा ना. हे कुठंतरी आवाज उठवा लागणार आहे तिकडे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की मला जर जनतेने निवडून दिले तर विशेषतः सर्वप्रथम शेतकऱ्यांचे प्रश्न सोडण्यासाठी माझं पहिलं प्राधान्य प्राधान्य असेल. आणि त्यानंतर आता आपण गेली सामाजिक चळवळीत वीस वर्ष झालं काम करताय, असा कुठला एखादा अनुभव की ज्या अनुभवाच्या आधारे आपण या ठिकाणी सामाजिक चळवळीत वळालात, अशी एखादी आठवण आमच्या प्रेक्षकांना आपण सांगाल का?
नाही नाही आम्ही प्रेरित होऊन अण्णासाहेब जावळे पाटलांच्या नेतृत्वाखाली सुरुवातीला काम केलं. त्यावेळेस मराठा समाजाचं प्रचंड मोठं वा वादळ सुरू झालं होतं. त्यांच्याकडे बघूनच आम्हाला कुठंतरी वाटलं की स आपण ज्या जातीत जन्म घेतला त्या जातीचं काहीतरी आपल्याला देणं लागतंय. त्या हिशोबाने आम्ही मराठा समाजाचं काम सुरू केलं. त्यानंतर भव भविष्यात पुढं बघितलं, राजू शेट्टी साहेबासारखे लोक शेतकऱ्यासाठी आयुष्य घालतात, त्यांच्याकडे बघून लक्षात आलं की शेतकऱ्याचे प्रश्न प्रचंड आहेत आणि सगळ्यात जास्ती मराठा समाज शेतकरी शेतकऱ्यात मोडला जातो. त्यामुळे शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी जे ऊसाचे पैसे असतील, तुमच्या सोयाबीनचे हमीभाव असेल, कापसाला हमीभाव असेल, तुरीला असेल, हे फक्त दरवर्षी सरकार एकच मी गेल्या पंचवीस वर्ष झालं बघतो, भाजपवाले असले ते दिंड्या काढतात, हे करतात, श स्वामीनाथन आयोग लागू करा, शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे म्हणून आंदोलन. ते स भाजप सत्तेत गेलं की राष्ट्रवादी काँग्रेसवाले तेच म्हणतात, शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे. पण सगळे स चौघं बी सत्तेत आले तरी बी स्वामीनाथन आयोग हे लागू करीत नाही, तर शेतकऱ्याला हमीभाव देत नाहीत. कारण उद्धव ठाकरे साहेब आता सत्तेत होते, अजितदादा सत्तेत होते, एकनाथ शिंदे साहेब सत्तेत आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब सत्तेत आहेत. मग नेमकं स्वामीनाथन आयोग लागू कोण करणार, शेतकऱ्याला हमीभाव देणार कोण, हे कुठंतरी आता ते जाब विचारायला पाहिजे ना. नरेंद्र मोदी जे जे काळा पैसा आणतो म्हणले, सगळ्याच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख टाकतो म्हणले, कुठं गेला काळा पैसा तो? ते काळा पैशावाले होते तेच काळे लोक ह्याच्याकडे जाऊन गोरेपान झाले.
अजितदादा असतील, अशोक चव्हाण असेल किंवा कोणचे असे हजारो नेते जे भाजपमध्ये गेले गोरेपान झाले, पण काळा पैशाच्या नावाखाली तुम्ही जनतेची दिशाभूल केली, काळा पैसा आणतो म्हणून. आणि आज पेट्रोलचे भाव प्रचंड गगनाला वाढलेत, तुमच्या गॅस टाकीचे भाव प्रचंड गगनाला वाढलेत, सगळ्या महा म्हणजे सगळी महागाई अशी प्रचंड. सोनं काय भाव होतं, आज सोनं बहात्तर त्र्याहत्तर हजारापर्यंत गेलं. कोणत्याच अशी वस्तू नाही की जी फक्त व्यापाऱ्याला पोसणारं हे सरकार आहे. त्यांना व्यापाऱ्यांचं, बिझनेसमॅन लोकांचं करोडोचं कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्याचं साधं शेत दुष्काळ पडला, शेतकऱ्यांचं पिकं आत्ता गारपिटीनं गेली, ह्याच्याकडे शेतकऱ्याला त्याला पीक विमा द्यायला टाईम नाही, काहीच नाही. फक्त भूलतापा द्यायचा की आम्ही हे करू, आम्ही हे करू, दोघंही सारखेच आहेत. लबाड लांडग्यात आणि राजकारणात काहीच फरक नाही. म्हणून कुठेतरी वाटलं की आता आपल्याला ह्याच्यात उतरावं लागतं.
आयुष्यातील पहिलं कोणतं आपण सामाजिक आंदोलन केलं आणि त्याला कितपत यश आलं, असं काही एखादी तुम्हाला आठवण आहे का की आपण सामाजिक चळवळीत आलात आणि पहिलं सामाजिक आंदोलन एकंदरीत प्रसंग एखादा?
हो, निश्चितच. ब सामाजिक कार्यात आता दोन हजार तेरा चौदाला मी पुन्हा डबल आलतो.
हां,
अगोदर मी जसं चारपासून काम करतोय, पण मध्ये मी पाथरीला काही बिझनेस चालू केल्यामुळं मग दोन तीन वर्ष नव्हतो. पण तेराला आल्यावर सक्रातीचा टाईम होता, लाईटी बंद होत्या, महिलाचे दागिने बऱ्याच ठिकाणी गेलते. आम्ही शिवाजी चौकात रास्ता रोको केला, पी आय संघ तहसीलदार संघ भांडणं खेळले, पण लाईटी तात्काळ लावून घेतल्या. कारण आपल्या आपल्या सणाला लाईटी का जातात? सक्रातीला असन, दिवाळीला असन, गणपती असन, ह्या टायमाला लाईटी जातात, महिलाची छेडछाड होते, हजार हे होते. आणि दुसरं शेतकऱ्याचं जय महेश कारखान्याचे शहाऐंशी कोटी वाटीत नाही गेलं, सात आठ महिने झाले. ते मला शेतकरी मला फोन आले की त्याला माहिती माझा स्वभाव, एकदा हातात घेतला मी विषयच मिटवतो. तर मी प्र हायकोर्ट खेटलो, मंत्र्यापर्यंत भेटलो, मुख्यमंत्र्यापर्यंत भेटलो, पैसेच वाटायला लावले. त्या कारखान्यानं मला आम्हीच दिलं होतं पैशाचं, पण मी म्हणलो मला शेतकऱ्याचा आशीर्वाद पाहिजे. त्यामुळे शहाऐंशी कोटी वाटून पुन्हा अडीचशे रुपयांनी बिल त्या शेतकऱ्याला द्यायला लावलं. बारा कोटी रुपये पुन्हा त्या कारखान्याला द्यावाच लागले, कारण मी ते हायकोर्टात याच्या सगळीकडे भेटलो आणि शेतकऱ्याचा फायदा झाला. बिचारे शेतकऱ्यांचे आशीर्वाद लागले मला, त्यामुळेच आज मी तुमच्यासमोर उभा आहे आणि ते शेतकरी निश्चित मला वाऱ्यावर सोडणार नाहीत.
म्हणजे ज्यांना ज्यांना तुम्ही या ठिकाणी बजाज कारखान्याच्या अन्यायाच्या विरोधात आवाज उठवला आणि ज्यांना ज्यांना तुमच्या माध्यमातून न्याय भेटलाय असे शेतकरी मतदान रूपी आपल्याला निश्चित आशीर्वाद देतील असा आशावाद आपल्याला आहे.
शंभर टक्के.
आणि आता आपल्याला दुसरा प्रश्न आहे की एकंदरीत आपण आता बघताय राज्यात असेल, देश पातळीवर असेल, सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, स्वतःचे सत्तेची पोळी भाजण्यासाठी कुठंतरी मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद जाणीवपूर्वक या सत्ताधाऱ्यांनी किंवा या राज्यकर्त्यांनी उभा केलाय का, यावर आपलं काय मत आहे?
निश्चित हे राजकीय लोकांचंच डाव आहे हे, जे दरवेळेस प्रत्येक वेळेस आपण बघतो, दरवेळेस इलेक्शनला बीड जिल्ह्यात मंजारा वंजारा विरुद्ध मराठा असा वाद लावला जातो. गेले वीस वर्ष झालं आम्ही बघत आहोत. का जाणीवपूर्वक विकासाच्या मुद्द्यावर जा ना तुम्ही, जनतेसमोर जा, पंकजाताईनं जावा विकास काय केला म्हणून जावा, बजरंग बाप्पांनी जावा तर विकास काय केला म्हणून जावा. पण तुम्ही दरवेळेस मी मराठा हे म्हणणार, मी ओबीसी असं जाणीवपूर्वक करून गावागावातले गावातले संबंध गावगाडा बिघडायला लागला ह्या हरामखोर लोकांमुळं. कुठंतरी ह्यांना ह्याच्या ह्या गोष्टीपासून जनतेनंच ह्याला दूर ठेवला पाहिजे. तू जा जातीचं सांगूच नको आम्हाला, तू आमच्या गावासाठी काय केलंस, आमच्या गावात रस्ता केला का, आमच्या गावात शाळा चांगल्या आहेत का, आमच्या गावात आरोग्य दवाखाना चांगला आहे का, शेतकऱ्यासाठी काय सुविधा केल्या, तो आपण आंदोलन केलं का आमच्या पीक विमा भेटा म्हणून, तुमचं पीक कर्ज तात्काळ शेतकऱ्याला भेटत नाही, ह्याच्यासाठी कुठंतरी आवाज उठवणं गरजेचं आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे.
तर मग आता आपण आता बोललात की बाबा ह्यावर मी आवाज उठवणार, तर एकंदरीत मला तुम्ही एक असं सांगा की आता पंकजाताई असतील किंवा बजरंग बाप्पा सोनवणे असतील, हे दोन्ही मातबर उमेदवार आहेत, मग यात आपला कसा निभाव लागणार?
नाही नाही, जनतेच्या जीवावर मी उभा आहे. जनतेला माझं आव्हान आहे, या राजकीय लोकांना बळी न पडता माझ्यासारख्या सामान्य माणसाला निवडून द्या. कारण मी आजपर्यंत जे कार्य केले ते निश्चितच बीड जिल्ह्यातल्या जनतेला सगळ्याला माहिती की माझं कामाची पद्धत जी आहे. एकदा मी आमलं ह्यांना पंच्याहत्तर वर्ष झाले आपल्या भा ह्याला ले स्वातंत्र्य होऊन, अहो अजून रेल्वे आहे ना आपल्या बीड जिल्ह्यात. कारण काय, अजून बी बीड जिल्ह्याला ऊसतोड मजुराचा जिल्हा म्हणूनच नाव ठेवलं जातं आहे, म्हणजे आहेच ऊसतोड मजुराचा, कारण उद्योगधंदे नाहीत, काहीच नाहीत. मग त्याच्यामुळे कुठंतरी रेल्वे आली पाहिजे. अहो ला नांदेड आणि लातूरला विमानतळ झाले, आपल्या इथं रेल्वे येत नाही अजून. हे कुठंतरी दुर्भाग्याची गोष्ट आहे. का तर आपण दिलेले जी निवडून देणार आहेत, तुम्ही पंकजा निवडून दिली, पंकजाताई, तर त्या नरेंद्र मोदीच्या पुढं बोलू शकत नाहीत. बजरंग बाप्पा निवडून दिलं ते शरद पवारच्या पुढं बोलू शकत नाहीत. मग ते एक प्रकारचे गुलाम आहेत ते. आता तुम्हाला गुलामाला निवडून द्यायचं आहे का तुमचा तिथं आवाज प्रखरपणे मांडणाराला द्यायचं, हे बीड जिल्ह्यातल्या जनतेला आधी लक्षात घेतलं पाहिजे. कारण हे फक्त नाटकं करतात. आता बजरंग बाप्पा शेतकरी पुत्र म्हणतंय, प्लेट काट्यामध्ये किती वजनं हाणतात, रिकोरी किती चोरली जाती सगळ्याच कारखान्याला, त्या पर्सनली बजरंग बाप्पात नाही, सगळेच कारखाने, कोणचे प्रकारचा असो, मोहन जगताप असो, कुणी असो, प्लेट काटा बाहेर पडू देत नाहीत, रिकोरी ते चोरली जाती, हमी भाव पंधरा दिवस ते एफ आर पीनुसार भाव दिला जात नाही, पंधरा दिवसात ऊस बिल त्या नीट नियमाने बंधनकारक आहे ते दिले जात नाहीत. हे बजरंग बाप्पा मराठा मराठा म्हणून आता चालू आहे. आता आमदार ॲट्रॉसिटी झाली, बजरंग बाप्पा गेले नाही भेट द्यायला. मी तात्काळ पोरायचा मला तिथल्या फोन आला सगळ्याचा, मी लगेच तिथं जाऊन भेट देऊन त्याला धीर द्यायला, दोन्ही समाजाला शांततेचं आवाहन केलं. हे तिथं जाऊ शकत नाहीत, कारण ह्याला फक्त हे जातीवाद पेटवायचा आहे, ह्याला विजवायचं नाही. हे त्याच्यामुळे त्याची दुकानच ह्याच्या जीवावर चालती. पवार साहेबाचं आजपर्यंतचं राजकारण आणि देवेंद्र फडणवीसचं हे सारखंच आहे. पवार साहेबांनी नुसता जातीवाद पेटवलेला आहे आणि देवेंद्रचं तर भाजपचा डी एन एच ओबीसी म्हणून त्यांना सांगितलं आहे. त्यामुळे आपल्या लोकांच्या लक्षात आलं पाहिजे की आपला माणूस तिथं एक खंबीर खुट्टा तिथं धाडणं गरजेचं आहे. त्यामुळे जनते मला निश्चित मला जनता मतदान करीन आणि आशीर्वाद देईन, एवढी माझी इच्छा.
आता एकंदरीत आपण अपक्ष उमेदवार आहात, आपलं दूरदर्शन किंवा टी व्ही आपल्याला चिन्ह आलेलं आहे, परंतु माजलगाव असेल किंवा बीड जिल्ह्यात असेल, महायुतीकडून असं मुद्दाम या ठिकाणी चर्चा किंवा वावडल्या उठव जातात किंवा राजेंद्र होके हा उमेदवार मॅनेज उमेदवार आहे महाविकास आघाडीकडून किंवा पंकजा मुंडेकडून मुद्दाम मराठी मतांचं ध्रुवीकरण व्हावं यासाठी या उद्देशाने त्यांना उभं केले, तर या आरोपाला आपण काय प्रत्युत्तर द्याल?
नाही नाही, माझं म्हणणं आहे बजरंग बाप्पाच मॅनेज उमेदवार आहे. तुम्हाला सगळ्याला बीड जिल्ह्याला माहिती आहे की आदरणीय धनंजय मुंडे साहेबाचे आणि त्यांचे संबंध काय आहेत. त्यांना स्वतः सांगितलं होतं, माझी छाती जरी फाडली तर माझ्या छातीत धनंजय मुंडे आणि अजितदादा दिसते.
सगळ्यात एकच सांगितलेलं आहे. मग असं कोणता डॉक्टर होता ज्या डॉक्टर कोण त्यांना ऑपरेशन करून ते छाती फाडून अजितदादा ते बाहेर काढले धनंजय मुंडे, त्या डॉक्टरचं नाव सांगा आम्हाला निदान, की अचानक तुम्ही कशामुळे ते बाजूला गेलात, छातीत ठुलले होते तर. आणि तुम्ही आज बी त्यांच्या विरोधात एक ब्र शब्द बोलायला तयार नाही. धनंजय मुंडेबद्दल त्यांचा एक ब्र शब्द नाही, कधी ते म्हणजे ते हे शब्दाने बोलत नाही त्यांच्या विरोधात. का?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुमचा असं थेट त्यांच्यावर आरोप आहे किंवा तुम्ही असं म्हणताय की बजरंग बाप्पा हेच महाविकास आघाडीचे मॅनेज उमेदवार आहेत.
हा, महाविकास आघाडीचे निश्चित मॅनेज उमेदवार बजरंग बाप्पा आहेत. बजरंग बाप्पांनी मला पाठिंबा द्यावा, कारण मी जनतेसाठी काम केलेलं आहे, त्यांना मराठ्यासाठी शेतकऱ्यासाठी काहीच काम केलेलं नाही. त्यांना आपलं शांत राहावं आणि मला पाठिंबा द्यावा, नाही तर आम्हाला सगळ्या जनतेला माहिती ना त्यांचे त्या समोरच्या नेत्याचे काय संबंध आहेत. उगं ते नाटकं करण्याचे एक फॉर्म भरायचा म्हणून भरून आपलं हात लोडीत चालायला लागलेत. तुम्ही जर त्यांचे तुमचे भ्रष्टाचार एवढे काढायले ते तुम्ही काढा ना त्याचा, काही त्यांचे भ्रष्टाचार आहेत ना, आम्हाला माहिती आहेत, आम्ही आमच्या सभेमध्ये निश्चित काढू, कारण तुम्ही मॅनेज आहेत म्हणून त्यांच्या विरोधात शब्द बोलू शकणार.
आता आपण बघताय ईडी असेल, सीबीआय असेल किंवा जी जी शासकीय यंत्रणा सत्ताधाऱ्यांच्या ताब्यात आहे ती विरोधकांना दाबण्यासाठी या सत्ताधाऱ्याकडून या यंत्रणेचा पुरेपूर वापर केला जातोय का, यावर आपलं काय मत आहे?
हो, निश्चित बरोबर आहे, ईडीचा ह्याचा वापर केला जातो, हे चुकीचं आहे, पण ईडीचा वापर कुणाबद्दल केला जाईल? आज राजेंद्र होकेनं पंचवीस वर्ष सेवा करताना कधी काय रुपया कुणाचा खाल्ला नाही, कधी गुत्तेदारी केली नाही, कधी कोण्या नेत्याची लाळ चाटली नाही. त्यामुळे आमच्यासारख्याला काय भेव आहे? आम्ही पत्राच्या घरात राहणार लोक आहेत. भेव कुणाला आहे? बजरंग बाप्पासारख्याला आहे. तो एवढी संपत्ती कुठून गोळा केली, त्याला भेव आहे. त्याच्यामुळे ते जाणीवपूर्वक हे मॅनेज उमेदवार आहे. ईडीची नोटीस त्याला येऊ नये ह्याच्यामुळे ते उभा टाकलेले उमेदवार आहेत. आम्ही तर आमच्यावर कितकारी केसेस अशाच घेतल्या ना, आम्हाला काही घेणं देणं नाही, आमच्या मागे ईडी लागायचा समजत नाही, ईडी चिडी काहीच नाही. ते बजरंग बाप्पाच्या मागं लागू शकते, बजरंग बाप्पा मॅनेज आहेत त्याच्यामुळंच.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बजरंग बाप्पाकडे एवढे समा प्रॉपर्टी आहे, त्या प्रॉपर्टीवर वा कुठंतरी धक्का लागू नये म्हणून आपलं ते उभा राहिलेत.
हो, निश्चित निश्चित त्यामुळेच उभा ठाकले असतील, माझा एक अंदाज आहे. कारण नाही तर काही ते बजरंग बाप्पाचे धनंजय मुंडेचे खूप जुने संबंध आहेत, हे बीड जिल्हा अख्खा ओळखीतो त्यांना दोघाला बी. त्यामुळे माझं निश्चित आरोप आहे की बजरंग बाप्पा हे मॅनेज उमेदवार आहेत, हे लाटला टिकणार नाहीत. बीड जिल्ह्यातल्या जनतेला तुमच्याद्वारे मी आवाहन करतो की लाटला हे टिकणार नाहीत, हे दोन तीन दिवस फोन बंद करून ठेवणार आहेत आणि हे तुम्हाला ओळखणारी माणसं नाहीत. तुमच्या गावातल्या लई झालं तर पंकजाताई बी एक दोन जणांना ओळखीत असतील किंवा बजरंग बाप्पा बी एक दोन जणांना. सामान्य जनतेला ते ओळखणार नाहीत, तुमच्या रस्त्याचा प्रश्न बघणार नाहीत, का कोणचाच बघणार नाहीत, ते पाण्याचा नाही, विजेचा नाही, कोणचाच नाही. माझ्यासारख्याला जर फो फोन केला तर माझा चोवीस तास फोन चालू असतो. त्यामुळे दोन मिनिटात मी तुम्ही फोन लावल्यानंतर मी काम करायला रेडी, कधी कोणचं बी असं करीत होतो. तुम्ही जर अधिकारांनी आम्हाला मतदान केलं आणि हे केलं, मी निवडून गेलो, हार पराजय जे जनतेनं दिला ते आम्ही मान्य बी करू, पण आम्ही तरी बी तेरा चार तारखेला निकाल लागल्यानंतर पाचला आम्ही जनतेच्या सेवेत निश्चित राहणारच आहे.
तर आता एकंदरीत जो मतदानाचा घ म्हणजे टक्का आपण घसरत चालला, आपण बघितलं पहिला टप्पा असेल, दुसरा कुठं बावन्न टक्के मतदान झालंय, कुठं अठ्ठेचाळीस टक्के आहे, कुठं बासष्ट. तर हे म्हणजे लोकांमध्ये ही जी मतदान न करण्याची नकारात्मकता कशामुळे आली असं उमेदवार म्हणून तुम्हाला काय वाटतंय, कशामुळे आली असं?
नाही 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 नकारात्मक दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू झाल्यात ना. दोघं बी फक्त जनतेला फसवते. जनतेच्या लक्षात आले ह्याला ढ ढवळ्याला दिलं काय, कोवळ्याला दिलं काय, दोघं सारखेच आहेत. नरेंद्र मोदी हे बी फसू देतात आणि शरद पवारवर ह्याच्यावर तर भरोसाच नाही जनतेचा. दोघं सारखेच झाले, त्यामुळे जनतेला वाटतं ह्याला मतदान केलं तरी हे तेच करणार आहे, ह्याला केलं तरी हे तेच करणार आहे. त्याच्यामुळं लोकांमध्ये मानसिकताच राहिली नाही की मतदान नाही केलेलं बरं, त्या उन्हाचं जाण्यापेक्षा आपलं घरी बसतेत लोकं. पण मी जनतेला आवाहन करतो की माझ्यासारख्या चांगल्या उमेदवाराला तुम्ही मतदान करण्यासाठी निश्चित घराच्या बाहेर पडा, मतदान करा. आणि तुमचं म एक मतदान हे राष्ट्रासाठी चांगले, कारण तुम्ही जिल्ह्याचा प्रतिनिधी ठरवित आहात. जिल्ह्याचा प्रतिनिधी ते जिल्ह्याचा प्रतिनिधी देशाचा पंतप्रधान ठरविणार आहे. कारण आपल्या घरात कारभार एखाद्या हाताने देताना एखाद्याच्या त्याला आपण दहा दहा चौकशी करतो. आपली मुलगी एखाद्याला देताना, बहीण देताना आपण पूर्ण चौकशी त्याची करतो, कसं आहे काय. तर ह्या माणसाची बी चौकशी होणे गरजेचं आहे. हे माणूस वा वाढीणार आहे काय करणार आहे? कागदावरचे सिमेंट रोड करणारे लोक आहे ते, पंकजाताई असतील किंवा बजरंग बाप्पा, हे कागदावरच सगळे विकास करतात. ऑलरेडी जनतेमध्ये खाली रस्ते व्हायचा काहीच विकास नसतो. कारण गेले कित्येक वर्ष बघितलं बॅकलॉगच भरायला लागले. सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून जे ते येते विकासाचा बॅकलॉग भरायचा, विकासाचा बॅकलॉग भरायचा. बॅकलॉग कुठं का दाखवा ना. एखाद्या गावात गेल्यावर तिथं एक बॅनर लावा, तुमच्या चिन्हाचं बॅनर लावल्यापेक्षा तुमच्या विकासाचं बॅनर लावा. ते बॅनर बघून आम्ही मनाने तुमचं चिन्ह हुडकू ना. बीड जिल्ह्यातली जनता हुडकीन चिन्ह, पण तुम्ही दाखवा ना मी असं असं केलं. कोरोनात हजारो लोक मेले, पंकजाताई रस्त्यावर नाही आले ना बजरंग बाप्पा रस्त्यावर. पीक नोटाबंदीला लोक उन्हाचं उभा टाकले गोरगरिबाचे, श्रीमंतांनी कुठून बदलले त्यालाच माहिती. पीक कर्जाला आम्हालाच उभा टाकावं लागतंय रांगेत, पीक विम्याला आम्हालाच उभा टाकावं लागतंय. प्रत्येक गोष्टीला शेतकऱ्याला त्याचे हाल आहेत. आता ऊसाचा प्रश्न आहे, ऊस लावल्यापासून त्याची पूर्ण बेजारी असती. ऊस घालताना देखील पैसे देऊ देऊ दहा दहा हजार वीस वीस हजार रुपये एकरी देऊन ऊस घालावं लागते. इतकी भयान परिस्थिती, पण ह्याला ह्या नेत्याला दिसत नाही शेतकऱ्याचे काय हाल आहे. त्यामुळे शेतकऱ्याची उदासी उदासीनता आहे, कारण हे सगळे सारखे आहेत असं शेतकऱ्यांनी म सगळ्या मतदारांनी ठरवून टाकलेलं आहे, मनात एक मानसिकता झाली. ते ते त्यामुळं माझ्यासारख्या सामान्य माणूस उभा टाकून मी जनतेला आव्हान तेच करणार आहे किंवा जास्तीत जास्त संख्येनं बाहेर पडून मतदान करा. तुम्ही तुमचे तुम्हाला जे चांगला उमेदवार वाटेल त्याला मतदान करा. जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, केंद्रात कुठंतरी ते आपलं नाव झालं पाहिजे बीड जिल्ह्याचं. जे मागासलेपणाचा ठपका आहे आपल्या बीड जिल्ह्यावर ते कुठंतरी पुसला गेला पाहिजे. यासाठी उद्योगधंदे एम I D C ह्या त्या झाल्या पाहिजेत. एम I D C ह्या नसल्यामुळं, उद्योगधंदे नसल्यामुळं हजारो बेरोजगार तरुणाचे आज लग्न होत नाही. कोण्या गावात गेलो आम्हाला शंभर पन्नास पोरं दिसतेतच बगर लग्नावाले. ह्याच्यामुळं कुठंतरी हे लोकांना रोजगार भेटल्यानंतर ते सध्या प्रश्न सुटन. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे तो बी लग्नाचा. बेरोजगारी मिटली पाहिजे. आत्महत्या शेतकऱ्याच्या होत्या, त्या आत्महत्या रोखण्यासाठी सरकार काय पाऊल उचलते? मी आत्महत्या केल्यानंतर लाख रुपये भेटतात, आत्महत्या करायच्या आधी त्याला पन्नास हजार रुपये देऊ रुपये दे-, देण्याचा प्रयत्न करा ना. पन्नास हजार रुपये देऊन ते जर जगला त्याच्या लेकराबाळाला बाप राहील, बायकोला नवरा राहील. ह्यासाठी कुठंतरी मा-, बघा ना काय करता येते. पण तसले त्याच्याकडे कोणचंच धोरण नाही, दोन्ही पक्षाकडे नाही. त्याच्या
म्हणजे आता हे जे दहा वर्ष झालं सत्तेत सरकार आहे, इथले शेतकरी असतील, ऊसतोड कामगार असतील, वंचित उपेक्षित लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्णपणे अपयशी ठरले असं तुम्हाला वाटतं का?
हो, निश्चित अपयशी ठरले, कारण आज बी शेतकऱ्याच्या आत्महत्या ह्या प्रचंड प्रमाणात वाढलेल्या आहेत. मराठा आरक्षणासाठी तर कितीतरी लोकांनी आत्महत्या युवकांनी केल्या, युवतीने केल्या. कुठंतरी हे शंभर टक्के ह्याचे नि-, म्हणजे निस सरकारला निष्काळजीपणा आहे. जनतेची ह्याला हित कशात हे लक्षात येत नाही. टमाटे दोनशे रुपये काऊन झाले आणि पुन्हा रुपये किलो काऊन झाले हे सांगायला सध्या सरकार तयार होत नाही. म्हणजे जनता बी तर जनतेला काय वाटतं की बाबा नेमकं बाजारभाव त्यांना माहीत झाला पाहिजे. हमी भाव दिल्यानंतर हमी भाव दिल्यानंतर ते लोकांच्या लक्षात येईल कोणचं पीक केलं पाहिजे, त्याला किती ॲव्हरेज येतं आहे, ऊसाला काय भाव पाहिजे, मग त्याला किती खत टाकावं लागेल, काय करावं लागेल. तुमचा भाव ते आम्हाला पुन्हा घालतानाच कळते, आधी नसते ना. हमी भाव दिल्यानंतर फिक्स आम्ही एखाद्या कपड्या दुकानात गेलो, पार्लरच्या इथं रेट असते, आम्हाला कळतं हे शर्ट एवढ्याचं घ्यायचं का नाही, आमचं घ्यायचं आम्ही ठरवतो. त्या टाईममध्ये आम्हाला सोयाबीन लावायचं आहे, ऊस लावायचा आहे, तूर लावायचं आहे, बाजरी लावायची, आम्हाला कळलं ना कोणत्या ह्याच्यात काय करायचं. हे कुठंतरी शासनाने हमी भावाची सुरू केला पाहिजे. त्यासाठी तिथं आरडणार कोण नाही. हे गेलेले लोक गुलाम आहेत. माझ्यासारख्याला तिथं गेल्यानंतर मला आरडता येईल ना किंवा हे आता आरक्षणासाठीच विषय झाला तर सगळ्यात आधी बजरंग बाप्पाने कुणबीचं सर्टिफिकेट काढलं, पुन्हा फॉर्म बी भरू लागले ओबीसीमधून. म्हणजे म बीड जिल्ह्यातल्या पोराच्या अंगावचे वळ निघले नाही, पोरं जेलमध्ये सडायलेत. आमचे अजून इंटरिम जामीनवर आम्ही बाहेर आहेत कितीतरी जणं, तरी तुम्ही आमचं अजून नाव सध्या नाही, त्याच्यामध्ये आमचं कुणबीचं नाव सध्या सापडलं नाही. बीड जिल्ह्यात सत्तर हजार फक्त सापडलेत. सत्तर हजार मराठीत लोकसंख्या साडेआठ लाख आहे, सत्तर हजार आणि साडेआठ लाख ह्याच्यामध्ये जर सगळ्यात आधी मराठा पुत्र म्हणून घेणारा बजरंग बाप्पा जर आजवर सर्टिफिकेट काढीत असतील तर हे कुठंतरी चुकीचं आहे ना. सर्व सर सर्वांचं झाल्यानंतर बाप्पांनी काढलं असतं.
म्हणजे आता काळ असा आला की पहिला काळ कसा होता, इथले जे कोण प्रस्थापित असतील किंवा स्वतःला पुढारलेला म्हणून जो समाज असेल तो इथल्या वंचित उपेक्षित लोकांसाठी आंदोलन लढा उभा राहायची आणि इथल्या खाल्ल्या वर्गाला न्याय भेटायचा. पण आता परिस्थिती उलटी झाली का की खाल्ल्या वर्गाने लढा उभा राहायचा आणि त्या त्या समाजातील जे प्रस्थापित स्वतःला पुढारलेले ते लाभ घ्यायला लागलेत का?
शंभर टक्के शंभर गरजूवंताचा लढा होता आपला. हे जे मराठा आरक्षण जे गोळा झालं होतं, लाखो करोडोचे मोर्चे निघाले, हे गरजूवंतांनी काढले होते. ह्याच्या श्रीमंत लोकांचा कुणाचाही संबंध नव्हता, श्रीमंत मराठा असेल किंवा कुणी असेल, पण हे प्रस्थापिकाकडं नंतर कसा गेला कळाना.
आम लढले गरीब आणि फायदे घ्यायले श्रीमंत, असं कुठंतरी व्हायला लागले. हे बंद झालं पाहिजे. हे समाजाला लक्षात आलं पाहिजे की आपण किती बेजार झालो, कित्येक पोरावर केसेस झाल्या, कुणी आत्महत्या केल्या, कुणी ॲक्सिडेंटमध्ये वारले मोर्चाला येताना जाताना. त्याच्या घराकडे कधी बजरंग बाप्पाने भेट दिली का? साखळी उपोषणं केले बीड जिल्ह्यात एवढ्या लोकांनी, ते त्याच्याकडे कधी भेट दिली का? म्हणजे आयत्या चुलीवर, मराठा समाजाच्या आयत्या चुलीवर भाकर भाजण्याचा प्रयत्न बजरंग सोनवणे करतोय.
म्हणजे मराठा आरक्षणासारख्या ज्वलंत प्रश्नावर स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न महायुतीचे उमेदवार बजरंग बाप्पा करत आहेत असा आपला थेट आरोप आहे.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. त्यांचे महा महाविकास आघाडीचे बजरंग बाप्पा ते ह्याचाच वापर मराठा समाजाच्या चुलीच भाकर भाजण्याचा प्रयत्न करत आहेत. ते त्यांना करायला नाही पाहिजे, पण ते जाणीवपूर्वक करतात. पण मराठा समाजाला मी निश्चित आवाहन करेल, तुमच्यासाठी पंचवीस वर्ष मी काम केलेले, तुम्हाला सगळ्याला माहिती बीड जिल्ह्यातल्या जनतेला की कोणचं काही बी झालं तर राजेंद्र होके सगळ्यात पुढं असते. त्यामुळं मराठा समाजाने व शेतकरी वर्गाने मला मतदान करून दिल्लीच्या संसदेत पाठवा एवढी विनंती.
आता शेवटचा प्रश्न तुम्हाला. आता एकंदरीत आपण गेली वीस बावीस वर्ष झालं सामाजिक आंदोलनात आहात. आता सामाजिक आंदोलन करताना राजकीय जे सत्ताधारी असतील यासोबत सामान्य सामान्याच्या प्रश्नासाठी झगडावं लागते, संघर्ष करावा लागते. तर इथला जो तरुण आहे जो या ठिकाणी राजकीय पुढाऱ्यांच्या मागे किंवा सामाजिक आंदोलनात आहे, इथल्या विशेषतः बीड जिल्ह्यातील तरुणांना आपला एकूण जे वीस वर्षाचा सामाजिक अनुभव आहे या अनुभवाच्या माध्यमातून आपण काय तरुणांना संदेश द्याल?
नाही नाही माझा तरुणांना बीड जिल्ह्यातल्या एकच संदेश राहील, सर्व जाती धर्माच्या ह्या राजकीय नेत्याच्या पाठीमागे कधीच हिंडू नका. हे कधीच कुणाचेच नाहीत. आज आपण बघतो सगळे पक्षावाले तिन्ही उद्याचे लोकसभा विधानसभेचे उमेदवार, माजलगावचं जर उदाहरण धरलं, तिन्ही उमेदवार सध्या पंकजताईच्या बाजूने आहेत. हे उद्याच्याला निश्चित विरोधात उभा टाकणार आहेत. तुमचं राजकीय दुश्मनी ह्याच्या एकमेकाच्या ह्या नेत्यामुळं तुमच्या राजकीय दुश्मन्या होतात, फेसबुकला होतात, गावात होतात, ग्रामपंचायतला होतात, जिल्हा परिषदला होतात, पण हे कधी बी एक होतात. त्यामुळे ह्याच्या नादी लागून न लागता आपल्याच आईवडिलाचे आशीर्वाद घ्यायचा, आपली शेती बाळी हे ते उद्योगधंद्यामध्ये कसं पडता येईल ह्याच्याकडे लक्ष द्या. ह्या राजकीय नेत्यात फक्त युवा नेता युवा नेता म्हणून शेवटी मी इतकं काम करून बी माझ्यावर आरोप जर जर होत असतील, समाजासाठी निस्वार्थी काम केलं बीड जिल्ह्याला सगळ्या माहिती, मी कधी कोणची गुत्तेदारी केली नाही, काही केलं नाही, तरी मला नाव ठेवते तर तुम्हाला तर इकडे तिकडे जाणार नाव ठेवणार, पण हे श्रीमंत लोकांना आज बी कोणी नाव ठेवत नाही. प्रकाशदादा असतील, रमेश आडसकर असेल, मोहन जगताप असेल, तिघं बी आत तिघं एका ठिकाणी बसले तर मांडीला मांडी लावून, पण ह्यांना कोणी आरोप करणार नाहीत की हे मॅनेज झाले का काही झाले काय. पण माझ्यासारखं गरिबीचं लेकरू एकदा दिल्लीला जायचं स्वप्न बघतंय, ते बी मनोज जरांगे पाटलाचं आशीर्वाद घेऊन त्यांना मी सांगितलं जरांगे पाटलाला किंवा मी कोणत्या पक्षाचं काम करणार नाही, मी कधी तुमचाच आहे. तेरा तारखेला मतदान संपलं की चौदा तारखेपासून मी जरांगे पाटलाच्या आठ तारखे आठ जूनचा जे मेळावा आहे त्याच्यात सहभागी होणार आहे. पण तोपर्यंत आम्ही जरांगे पाटलाचं नाव बी घेणार नाहीत, कारण त्यांचं त्यांना हे निर्णय घेतलेला आहे की आपल्याला उमेदवार द्यायचा नाही. पण आम्ही त्यांना म्हणजे जनतेला म्हणू इच्छितो किंवा मराठा समाजासाठी पंचवीस वर्ष घातल्यानंतर मी भाजपचं काम का करावं, ज्यांना आपल्याला आत्ताच फसवलं आहे वाशीमध्ये, वाशीमध्ये विजयी सभा घ्यायला लावून पुन्हा एक सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी केली नाही, त्याच्यामुळे ते त्याचंच मतदान करू शकत नाही. आणि शरद पवारसारखा तसा कलर बदलणारा सरड्या कोणचाच नाही. त्याच्यावर सरड्याला मागं टाकते इतके ते कलाकार आहेत. कधीच मराठा समाजाविषयी ते बोललेले नाहीत आणि बोलणारही नाहीत. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी ते तर कधीच करणार नाहीत. मग राष्ट्रवादीचं आम्ही काम काम करावं, त्यापेक्षा मी स्वतःच उभा आहे. स्वाभिमानी मराठा समाजाने शेतकऱ्यांनी निश्चित मला मतदान करते हे मला नक्की विश्वास आहे. त्यामुळं सर्व जनतेला तुमच्या माध्यमातून विनंती करतो, मी राजेंद्र अच्युतराव हुके, माझं टी व्ही ही निशाणी आहे. पंचवीस नंबरला टी व्ही निशाणी बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करा एवढी विनंती करतो.
तर मंडळी, अशा प्रकारे या ठिकाणी अतिशय बेधडक आणि दिलखुलास मुलाखत बीड लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार राजेंद्रजी होके यांनी आपल्याला दिलेली आहे. होके पाटील, आपले धन्यवाद. मी लक्ष्मण काठवडे, कॅमेरामन अतुल काठवडेसह माजलगाव.